संभाजीनगर पोलीस आयुक्तालयावर दगडफेक झाल्याची घटना घडली आहे. छत्रपती संभाजीनगर शहरातील पोलीस आयुक्तालय कार्यालयामध्येच पोलीस आयुक्तांची गाडी फोडल्यानं खळबळ उडाली आहे. संबंधित व्यक्तीने कार्यालयाच्या मुख्य काचेचा दरवाजा देखील फोडलाय. मस्के नावाच्या व्यक्तीनं ही दगडफेक केल्याची माहिती समोर येते. दगडफेकीत कारच्या गाडीच्या काचाही फुटल्यात. संबंधित व्यक्तीने बॅगमध्ये दगड घेऊन येत पोलीस आयुक्तालयाच्या मुख्य दरवाजाची काच आणि आयुक्तांची गाडी फोडली. तर विशेष म्हणजे हा प्रकार पोलीस पहारे देत असणाऱ्या पोलीस आयुक्तालयातच घडलाय. तर गुन्हा नोंदवून घेत नसल्याने राग अनावर झाल्यानं या व्यक्तीनं हे कृत्य केल्याची माहिती मिळतीये. पोलीस आयुक्तांचीच गाडी आयुक्तालयात फुटत असेल, पोलीस आयुक्तच सुरक्षित नसेल तर सर्वसामान्य जनतेचं काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four, Chhatrapati Sambhajinagar.